नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस फ्रुटेक डाळिंब मार्केट ओझर यामध्ये ज्या मालाचे बाजारभाव गेलेले आहे ते आपण थोडक्यात आढावा घेऊया. त्यामध्ये आपण बघू शकता सी वन सी टू जे रास आहे ती बारा रुपयाने गेली आहे. तर सी टू मध्ये आपण बघू शकता या प्रकारचे माल आहे, डागी ठिपका या प्रकारचा माल आहे. त्यानंतर बघू शकता सी वन जी रास आहे ते सत्तावन्न रुपयाने गेलेली आहे. सत्तावन्न मध्ये आपण बघू शकता थोडेफार ठिपका या प्रकारची साईज, या प्रकारची पण साईज येईल C C two C one मध्ये आपण बघू शकता अशा प्रकारची साईज येईल. त्यानंतरची जी त्यानंतरची जी रास आहे ती बी टू आहे. बी टू ही आज आपल्या इथे सदुसष्ट रुपयाने गेलेली आहे. तर सदुसष्ट रुपयामध्ये आपलं आपण बघू शकता या साईजचे व हे थोडे सनबनवाले व डागी माल येतात. त्यानंतरची जी रास आहे ते बी वन आहे. बी वन मध्ये पण सेम माल येतो बी टू सारखा, फक्त यामध्ये जे आहे ते साईज व्हेरिएशन राहते. यामध्ये पण जे सनबन आहे, डागी आहे, हे सर्व रास येतात. त्यानंतरची जी रास आहे ते पाच नंबरची रास आहे. पाच नंबर ही आपल्या इथं फोर्टी फाईव्ह रुपयाने गेली आहे, पंचेचाळीस रुपयांनी. तर आपण बघू शकता त्यामधली साईज. त्यानंतरची जी रास आहे ती चार नंबरची रास आहे. चार नंबरची रास आपल्या इथं आज हे गेलेली आहे पंच्याहत्तर रुपये. तर पंच्याहत्तर रुपये जे गेली आहे त्यामध्ये काही खरडा माल व छोटा माल हे सर्व आपण बघू शकता, या प्रकारची ती साईज आहे. त्यानंतरची जी रास आहे ते तीन तीन नंबरची रास आहे, ते आपण बघू शकता शंभर रुपयाने गेलेली आहे. यामध्ये आपण साईज बघू शकता. त्यानंतरची जी रास आहे ते एकशे वीस रुपयाने गेली आहे, ते आहे दोन नंबरची रास. यामध्ये पण तुम्ही बघू शकता काही प्रमाणात खरडा, थोडाफार डागी अशा प्रकारचा माल येतो. त्यानंतर साईज बघा. त्या नंबर त्यानंतरची जी रास आहे ते एक नंबरची रास आहे, ते गेलेली आपल्या इथे एकशे चाळीस रुपये. तर एकशे चाळीस रुपयामध्ये तुम्ही कलर साईज वगैरे बघू शकता. धन्यवाद.